नमस्कार, N twenty four Jintur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी Rahim Shaikh. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. जिंतूर तालुक्यातील कौसडीच्या शेतकऱ्यांनी दोन हजार तेवीस व दोन हजार चोवीसचा पीक विमा भरलेला होता. त्यांचे पंचनामे सुद्धा झाले, पण आतापर्यंत पीक विमा मिळाला नाही. दोन हजार पंचवीसला सुद्धा अतिवृष्टी झाली. सर्व शेतकऱ्यांचे पंचनामे करून तात्काळ पीक विमा देण्यात यावा, यासाठी जिंतूर तहसीलदार सरोदे सर यांना निवेदन देऊन कृषी विभागाला सुद्धा निवेदन देण्यात आले. पाहूया आपण त्यांची खास मुलाखत. बातमी आवडल्यास सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करा. जिंतूर तालुक्यातील आज वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी कौसडी येथील पीक विमा गेल्या वर्षाचा दोन हजार चोवीसचा रखडलेला आहे आणि जिंतूर तालुक्यातीलच कौसडी या ठिकाणी शेतकऱ्यांची अतोनात नुकसान पिकांचे झालेले आहेत. यासाठी कौसडी येथील शेतकऱ्यांनी आज जिंतूर तहसीलदारांना निवेदन दिले आहे. त्यांच्यासोबत आमच्यासोबत या ठिकाणी शेतकरी उपस्थित आहेत. त्यांचे म्हणणे काय आहे आणि त्यांच्या अजून कोणत्या कोणत्या मागण्या आहेत ते आपण पाहणार आहोत.
कृषी अधिकाऱ्याचं घ्या ना.
साहेबांची भेट घेतली. पीक विमा दोन हजार चोवीस दोन हजार तेवीस चोवीसचा हा पीक विमा शेतकऱ्याला ताबडतोब निष्कम काय आहे त्याचे ताबडतोब कृषी अधिकाऱ्याला आता जाऊन भेटणार आम्ही आणि तहसीलदार साहेबाला आता भेटलो आणि त्याचे जे निष्कम आहेत ते काढायला लावणार आहेत आम्ही. आणि हे जे अतिवृष्टी झालेली आहे ताबडतोब पंचनामे करावं आणि ताबडतोब शिष्टमंडळ जाग्यावर स्पॉटवर धाडावं आणि याचे पंचनामे ताबडतोब तहसीलदार साहेबांना आदेश द्यावा. बस, धन्यवाद.
ठीक आहे. पीक विम्याबद्दल अजून कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी सुद्धा जाणार आहेत. या ठिकाणी शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष आहेत, त्यांच्याशी सुद्धा आपण चर्चा करणार आहोत. सर, आपण तिथे जाऊन काय बोलणार आहोत?
दोन हजार तेवीस आणि चोवीसचा जे पीक विमा आहे, अद्यापपर्यंत अनेक शेतकरी असे आहेत की ज्यांना पंचवीस टक्के अग्रिम सुद्धा पीक विमा मिळालेला नाही. तो पंचवीस टक्के अग्रिम आणि तक्रार जे केल्यानंतर जे पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळतंय, तर ते पंच्याहत्तर टक्के पीक विमा सुद्धा ज्या शेतकऱ्यांनी तक्रार केलेली आहे त्या शेतकऱ्यांना तत्काळ पीक विमा कंपनीनं शेतकऱ्याच्या खात्यावर वर्ग करावा. आणि दुसरी एक आमची मागणी अशी आहे की आठ दिवस झालं जिंतूर तालुक्यामध्ये अतिवृष्टी, ढग ढगफुटी सदृश्य पाऊस पडत आहे आणि या पावसामुळे शेतकऱ्याचे वढ्या काठाचे, नदी काठाचे पीक जमीनदोस्त झालेले आहे, जमिनी अक्षरशः खरडून गेलेले आहेत. तर या भागाचे पंचनामे करून आणि ज्या ठिकाणी अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याचं नुकसान झाले अशा भागाचे पंचनामे करून N D R F, S D R F पद्धतीनं निकषानुसार शेतकऱ्याला तात्काळ मदत करून देण्यात यावी अशी आमची शासनाकडे मागणी आहे.
आम्ही कौसडी, तालुका जिंतूर येथील रहिवासी असून खरीप विमा आम्हाला भेटले भेटलेला नाही. ज्यांनी काही आपल्या आमच्या गावात विमा आला, पण केव्हा केवळ थोड्या लोकांना आला. ज्यांनी आम्ही तक्रार केली तरी पण आम्हाला विमा आलेला नाही.
तालुका कृषी कृषी अधिकारी जिंतूर येथे आज सर्व शेतकरी इथं आलेले आहेत. काही शेतकऱ्याचा पीक विमा या कंपनीने टाकलेला नाही, त्याच्यामुळे सर्व शेतकरी इथे विमा कंपनीच्या पावत्या घेऊन आम्ही आलेलो आहे. तर पंच्याहत्तर टक्के पीक विमा काही शेतकऱ्याला मिळालेला आहे गावामध्ये, फक्त शंभर एक शेतकऱ्याला मिळालेला आहे. हे शेतकरी आम्ही इथं एक गट्टा घेऊन आलेलो कृषी अधिकारी साहेबाला दिला आहे. तर पीक विमा जर आठ दिवसामध्ये आम्हाला जर नाही मिळाला तर आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन छेडण्याचा इशारा देत आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटना जिंतूर.